उदगीरला अतिरिक्त जिल्हाधिकारी व अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय स्थापन करावे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांची मागणी. तीन राज्याच्या सीमेवर असलेले उदगीर शहर हे एक ऐतिहासिक शहर असून येथील बाजारपेठ मोठी असल्याने व्यापाऱ्यांची संख्या मोठी आहे. उदगीर शहरालगत दोन तीन तालुके असून दिवसेंदिवस महसूल विभागाची कामे वाढत आहेत. त्याचबरोबर पोलीस विभागाचीही कामे वाढत असून उदगीर शहराचा वाढता विकास पाहून उदगीरला अतिरिक्त जिल्हाधिकारी व अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय स्थापन करावे. हे दोन्ही कार्यालय तात्काळ सुरू होणे गरजेचे आहे. यासाठी उदगीर ते लातूर हे जवळपास सत्तर किलोमीटरचे अंतर पार करून लातूरला जावे लागत आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांची गैरसोय होत आहे. याकरिता उदगीरला अतिरिक्त जिल्हाधिकारी व अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय स्थापन करावे अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माजी मंत्री तथा उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांनी केली आहे. उदगीर शहरात मागील काळात विविध शासकीय इमारती बांधून तयार केल्या आहेत. सध्या जिल्हास्तरीय न्यायालय, आर टी ओ कार्यालय, वेगवेगळ्या प्रकारची अनेक जिल्हास्तरीय कार्यालये आहेत. तसेच जिल्ह्यातील सर्वात मोठे शहर असल्याने येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी व अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय होणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून मतदारसंघातील जनतेचा वेळ व पैसा वाचेल व अधिक जलद गतीने कामे होण्यास मदत होईल. म्हणून सदर कार्यालय लवकरात लवकर उदगीरला करावे अशी लेखी मागणी आमदार संजय बनसोडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. त्यांच्या मागणीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद त्यांच्या मागणीला दिलेला आहे.